मारू मी कुणाला? बाबा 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 हाका मारू मी कुणाला? रडतील लेकी सुना काना कोपऱ्याला, आठवण येते बाबा प्रत्येक क्षणाला. बाबा तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, सोडून या गेले बाबा सारा परिवार. दास म्हणे जगामध्ये आई आणि बाप, बाप आणि आई, आई बापा सारखे दैवत नाही. सोडून या गेले बाबा, हे बाबा बाबा. आता कितीही हाका मारा बाबा बाबा, गेलेला बाप आणि गेलेली माय पुन्हा पुन्हा नाही. देव भेटेल तुझला आपुल्या घरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. बायका पोरांचं वेड्या तू ऐकू नको आणि जन्मदात्याला वेड्या तू विसरू नको. ही तुझी पंढरी आणि ही तुझी जेजुरी. म्हणून बाप तो बाप असतो, बापाची जागा या जगाच्या बाजारामध्ये कोण घेऊ शकत नाही. वेळ झाले तर तुम्हाला नक्की बाप काय असतो सांगितलं असतं. असो, या ठिकाणी बाळाराम बाबा पाटील यांचा देह पुनीत व्हावं, प्रभू परमात्माला प्रार्थना करू, हे भगवंता, हे ईश्वर आहे मायबापा, त्यांच्या नावाने तेरा दिवस या ठिकाणी नामचिंतन चाललंय, त्यांचा देह पुनीत व्हावं, त्यांना स्वर्गाची जागा मिळावी. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर.